विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे विठ्ठल उमप आणि अण्णाभाऊ साठेंची भेट झाली. अण्णाभाऊ साठे आणि विठ्ठल उमप या दोघांमधलं एक लेखक, कवी, गायक, साहित्यकार, जलसाकार, निबंधकार, चित्रपट निर्माता अशा प्रकारची आपण ओळख पाहिली. मग अण्णाभाऊ साठे दीनदुबळ्यांसाठी त्यांनी आतापर्यंत जे अहोरात्र साहित्य लिहून समाजामध्ये जे परिवर्तन केलं, अशा अण्णाभाऊ साठे आणि ज्यांनी साता समुद्रापार जाऊन भारताचं प्रतिनिधित्व केलं असे विठ्ठल उमप या दोन महाराष्ट्राच्या लेखक, कवी, गायकांचा आपण आज पाठ पाहिलेला आहे. उद्या येताना सर्वांनी या पाठाचे काय लिहायचे? प्रश्नोत्तर लिहून. लक्षात तुमच्या? नक्की मला उद्या येताना सगळ्यांनी वह्या पूर्ण करून आणायच्या. कळलं?
सायली, कचरा उचलून डस्टबिन मध्ये टाक.
कोणता कचरा?
हा कचरा उचलून डस्टबिन मध्ये टाक.
तुला काय करायचंय?
तुझ्या घरी तू असाच कचरा करते का? तुला समजत नाही का? कचरा उचलून डस्टबिन मध्ये टाक. तुला समजत नाही का? तू तुझ्या घरी असाच कचरा करते का?
हा, करते मी. तुला काय करायचंय?
तुला समजत नाही का क्लासमध्ये कसं कचरा करायचा, नाही करायचा, कुठे टाकायचा?
कधी आलं सांगायला? तुला काय करायचंय?
तू तुझ्या करते का? असंच घाणमध्ये अभ्यास करते का? तुला अभ्यास करता येतोय का?
तुला काय करायचंय?
अरे, डस्टबिन मध्ये टाक उचलून. तू तुझ्या घरी असाच कचरा करते का?
हो, करते.
अशाच घाणीत अभ्यास करते का तू? डस्टबिन मध्ये टाक कचरा.
हो बाई, टाकते.
टाक पटकन उचलून. छान, तू माझं ऐकलं, मला छान वाटलं. मी सगळ्यांना सूचना देते. आपण आजपासून एक संकल्प करू. आपला देश, आपली शाळा, आपला आजूबाजूचा परिसर, आपलं घर हे स्वच्छ ठेवू व कचरा टाकताना डस्टबिन मध्येच टाकू. आणि कोणी कचरा टाकताना दिसले तर त्याला सांगू. जय हिंद, जय भारत. भारत माता की.